सामाजिक कार्यकर्त्या Anjali Dhavaniya सध्या आपल्यासोबत आहेत. अंजलीताई नमस्कार. अत्यंत अजब प्रकार सरकारचा समोर आलाय. 99% भागीदार असलेल्या पार्थ पवारांचा कुठे उल्लेखही नाही, त्यांच्यावर गुन्हा नाही आणि 1% भागीदारी असलेल्या तिघांवरती गुन्हा दाखल झालाय. Ambadas Danve म्हणाले की सरकारचे आता जादूचे प्रयोग सुरू झालेत. तुमचं काय मत आहे?
नाही, नक्कीच. मला तर असं वाटतं की जितका मोठा घोटाळा या लोकांनी केलाय तितकाच मोठा हा FIR scam आहे. कारण आपण नेहमी बघतो की ही माणसं राजकारण्यांवर FIR लगेच करतच नाही आणि नेहमी बळीचे बकरे कोणाला बनवले जातात तर सगळ्या अधिकाऱ्यांना. आणि त्याला एकाला निलंबित केलंय, आता दुसऱ्यालाही निलंबित करतील. आणि कुठेतरी हे सगळं इव्हन FIR मध्ये तुम्ही बघितलं तर खरं कसं असतं, ज्यांनी विक्री केली आणि ज्यांनी घेतलं त्या दोघांची नावं FIR मध्ये असायला हवीत. आत्ताच्या घटकेला जर त्या FIR मध्ये अमेडियानी विकत घेतलंय तर Amedia Enterprises या कंपनीचं नाव FIR मध्ये असणं गरजेचं होतं. दिग्विजय पाटील हे त्यातले एक पार्टनर आहेत आणि जसं तुम्ही म्हणालात ते खरंच आहे की 1% फक्त त्यांचे 1000 रुपये आहेत त्या कॉन्ट्रीब्युशन त्यांच्या त्या कंपनीमध्ये. आणि त्याचे मी सगळे बॅलन्स शीट्स बघितले, फायनान्शियल स्टेटमेंट्स बघितले, त्याच्यात सरळ सरळ दिसतंय की सगळा नफा ज्या त्या कंपनीत जो यायचा तो सगळा पार्थला जायचा. त्याच्यात पगारही पार्थचाच जास्त होता. मला वाटतं एक ती अमेडिया होल्डिंग नावाची जी कंपनी आहे त्याच्यात त्या दिग्विजय पाटलांना फक्त 53,000 रुपये पगार दाखवला. त्याच्यावर मी असून असंही म्हटलं की माझ्या ड्रायव्हरला 27,000 पगार आहे, तो 2 महिन्यात जे कमवतो हा दिग्विजय पाटील अख्ख्या वर्षात कमवतो, असं कसं शक्य आहे? पण कसं आहे की आपल्याला ना अमुक गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की LLP ही एक लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप फर्म आहे आणि ती बनवण्यासाठी 2 जण मिनिमम लागतात. म्हणून आता पार्थला एकट्याला करता आलं नसतं, म्हणून दुसरा पार्टनर नावापुरता घ्यायचा, तसं नावापुरता त्या दिग्विजय पाटलांना घेतलेलं आहे. पण त्याला वाचवण्यासाठी, पार्थ पवारला वाचवण्यासाठी याचा पुन्हा आता बळीचा बकरा देतायत की काय अशी शंका यायला लागली आहे. कारण आपण बघितलं या तिघांची नावं आहेत ना, अमेडियाचं नाव आहे त्याच्यात एंटरप्राइजेसचं, ना त्याच्यात पार्थचं नाव आहे. आता घोटाळे जर आपण बघितले तर तो काही फक्त 5,000 कोटीचा नाही, 500 कोटीचा नाहीये, त्याची 1804 कोटीची ती जमीन आहे जी 300 कोटीला घेतली. तर आत्ताच्या घटकेला FIR मध्ये पोलिसांनी लिहिलंय की फक्त 5 कोटीचाच Stamp Duty ही त्यांनी हे केलेली आहे, पण ती 5 कोटी नक्कीच नाहीये, ती 1804 कोटी वर्षी 60% म्हणजे 126 कोटी इतकी Stamp Duty आहे. आणि आपण स्टॅम्प ड्युटीचा विषयच बाजूला ठेवूया. खरं तर ती जमीन ही बोटॅनिकल गार्डनसाठी ही सरकारकडे 2028-38 पर्यंत लीजवर होती आणि ही लीजवर असताना ही विक्री कशी झाली, हा गोंधळ कसा झाला, Stamp Duty चा वेवर कसा मिळाला आणि हा मोठाच्या मोठा फ्रॉड आहे.
हो
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते 300 कोटीचा व्यवहार झालाय की नाही, जर ते 300 कोटी आले असतील तर ते कोणाचे आले, कसे आले, कुठून फिरवले, या सगळ्या गोष्टीची चौकशी होणं अपेक्षित आहे. आता याच्यासाठी 10 कोटीचा वरचा व्यवहार असला तर पोलिसांकडनं तो EOW कडे गेला पाहिजे. म्हणून माझी मागणी अशी आहे की हे EOW आणि ED पैशाची चौकशी करावी. महसूल विभागाने हा तात्काळ पूर्ण जो व्यवहार आहे तो कॅन्सलेशनसाठी आणि अजित पवारांचा राजीनामा हा झालाच पाहिजे. आणि यावेळेस मी तर ठरवलंय की मी वेड्यासारखं लढणार आहे जोपर्यंत या व्यक्तीला आता धडा शिकवत नाही तोपर्यंत.
हो. नाही, Ambadas Danve ंनी सुद्धा मागणी आता केलेली आहे की अजित पवारांचा राजीनामा घेतला जावा. पण या सगळ्यामध्ये आणखी धक्कादायक असं आहे अंजलीताई की जे Ajit Pawar पुण्याचे पालकमंत्री आहेत, स्वतः मंत्री आहेत, प्रशासनावर त्यांचा इतका होल्ड आहे, ते Ajit Pawar म्हणतात की आपला या व्यवहाराशी काही संबंध नाही, मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी.
नाही, आधी काल ते बोलताना असं म्हणाले की असं काहीतरी मी होतंय असं ऐकलं होतं, म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी मी ऐकलं होतं असं देखील ते कालच्या बोलण्यात म्हणाले होते.
हम्म
याचा अर्थ त्यांना म्हणजे मला एक तर खरं कळत नाही की 300 कोटी इतकी काही चिल्लर रक्कम नाहीये की घरात 300 कोटीचा व्यवहार होतोय, मुलगा करतोय आणि वडिलांना माहित नाही.
हम्म
म्हणजे सगळंच हास्यास्पद आहे. त्याच्यात मी Ambadas Danve जे म्हणाले की झोटिंग कमिटी सारखी त्याच्यावर एक समिती स्थापन झाली पाहिजे, झोटिंग कमिटीचा अहवाल आज तगायत आपल्याला आलेला नाहीये. आणि सिंचन घोटाळ्यासारखा इतका मोठा घोटाळा होऊन सुद्धा ते जर सगळं सारवासारव करून बंद करतात चौकशा, तर राजकारण्यांविरुद्धच्या चौकशा 110% तुम्ही माझ्याकडनं लिहून घ्या की ते 1-2 अधिकाऱ्यांवर कारवाई होईल आणि सगळं बंद करण्यात येईल.
हम्म
पण हे होऊ नये यासाठी माझी अशी मागणी आहे की याच्यात जी समिती बनेल त्याच्यात जनतेचा एक व्यक्ती असावा.
हम्म
आणि मी तर आज ट्विट देखील केलंय की मी प्रतिनिधी बनायला जनतेतर्फे तयार आहे.
हो.
तर मला डेफिनेटली असं वाटतंय की याच्यावर अतिशय ट्रान्सपॅरंट पद्धतीने चौकशी झाली पाहिजे, सारवासारव बिलकुल झाली नाही पाहिजे, कम what may.
आपण चंद्रशेखर बावनकुळेंची सुद्धा भेट घेणार आहात. तुमचं त्यांच्याशी बोलणं झालंय असं देखील तुम्ही सांगितलं आणि बावनकुळेंनी सुद्धा सांगितलं की तुमचा त्यांना फोन आला. काय मागणी करणार आहात तुम्ही चंद्रशेखर बावनकुळेंकडे आणि पुढचा लढा कसा देणार आहात या सगळ्या प्रकरणात?
नाही, पहिलं तर हे अग्रीमेंट कॅन्सल करणं गरजेचं आहे, कारण कलेक्टरांनी पहिल्या दिवशी आपल्याला काय वाटत होतं की बाबा ही महारवतनाची जमीन आहे, कारण तीच माहिती पुढे आली होती. तर महारवतनाची जमीन असताना कलेक्टरच्या परवानगीशिवाय जर झाली असेल तर याच्यात ती कॅन्सल करावी अशी आधी माझी मागणी होती. पण आता हे जे नवनवीन खुलासे बाहेर येत आहेत, म्हणजे मी त्याच्या जेव्हा कंपनीचे डिटेल्स डाउनलोड केले टोफलर या एका वेबसाईटवरनं, त्याच्यात अनेक गोष्टी ज्या दिसल्या आहेत इतक्या धक्कादायक आहेत, तर त्या सगळ्या महसूल विभागाने त्याची पूर्ण चौकशी करावी. एवढंच नाही तर मी EOW ला सुद्धा जाऊन त्याच्यावर सगळी चौकशी करण्याची मागणी करायला जाणार आहे. पण आताच्या घटकेला मी अमेरिकेला आहे आणि मी सोमवारी पहाटे परत येते, त्यामुळे मी मंगळवारी सकाळी बावनकुळेंना भेटायला जाणार.
ठीक आहे. अंजलीताई, आपले आभार, आपण सविस्तर बातचीत केली ABP माझाशी या सगळ्या प्रकरणी त्याबद्दल.